नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment & News चॅनलमध्ये आणि आपल्यासोबत आहेत नागपूरचे
दिग्गज दिग्दर्शक.
आणि त्यांचे चित्रपट म्हणजे बेलारे म्हणा, गोत आहेत आणि आता नुकताच येणारा जो त्यांनी दिग्दर्शित केलेला आहे आणि एक वेगळा कन्सेप्ट तो म्हणजे महापरिनिर्वाण काय आहे हे तुम्हाला त्यात माहीतच पडेल. आणि आता नुकतंच पंचेचाळीस दिवसापासनं एका फिल्मचं शूट आहे, त्यांच्याच फिल्मचं शूट आहे, ते म्हणजे मिशन पॅंथर हे या चित्रपटाचं नाव आहे. आणि संपूर्ण विदर्भात, महाराष्ट्रात या चित्रपटाचं शूटिंग सुरू होतं. आजचा शेवटला दिवस आहे, तोही नागपूरमध्ये आहे आणि आपण आलो आहे त्यांची भेट घ्यायला. तर सर्वप्रथम तर तुमचं अभिनंदन, कारण की नागपूरचं जे नाव आहे ते फार गौरवण्यात येत आहे तुमच्यामुळे.
Thank you, thank you, thank you.
तर आता जो तुम्ही जे मिशन हाती घेतलं आहे, मिशन पॅंथर, काय सांगाल त्याबद्दल?
Mission Panther हा सिनेमा dalit panther ही जी मोमेंट होती त्या मोमेंटवर बेस आहे, पण काही सिनेमॅटिक लिबर्टी घेऊन आम्ही त्याला त्याच्यामध्ये काही फ्युजन केलेलं आहे. ही एक रिअल इन्सिडेंटवर ही घटना आहे. त्यावेळेस जे ॲट्रॉसिटीज घडायचे, ज्या त्यावेळेस जे दलितांवर अत्याचार व्हायचे, त्या अत्याचारांना च्या विरोधात उभा असणारा तो जो आमचा पॅन्थर जो ग्रुप आहे तो या सिनेमामध्ये प्रयत्न करतोय की तो न्याय देतो आहे, तो दलितांसाठी न्याय करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि ही फिल्म जी आहे ती दलित शोषित जे पीडित लोक आहेत, ज्यांना कधीच प्रतिनिधित्व नाही मिळाला, कुठल्याही प्रकारचा सिनेमामध्ये त्यांना कधीही नेतृत्व नाही करण्यात आला. प्रत्येक सिनेमामध्ये आम्ही बघतो की दलितांवर अत्याचार होतात आणि दलित हा शेवट शेवटी खालच्या स्तरावर जातो, पण या सिनेमामध्ये दलित पेटून उठतो किंवा असं आपण म्हणू शकतो की तो न्याय करतो, त्या लोकांसाठी न्याय करतो जे लोक वंचित आहेत, दलित आहेत, जे पीडित आहेत, त्यांच्या न्यायासाठी लढणारी ही संघटना ती पॅन्थर संघटना.
नक्कीच विषय फार गंभीर आणि वास्तववादी विषय वाटतो आहे आणि त्यातल्या त्यात यात कलावंत ऐकण्यात आल्या बरेचसे मुंबईचे आहेत आणि तुमच्या मुखातनं ऐकायला मिळेल की ते कलावंत कोण कोण आहेत.
हां, या सिनेमामध्ये चिन्मय मांडलेकर आहे, अंजली पाटील आहे, कमलेश सावंत आहे, अंकुश गेडाम आहे, कैलास वाघमारे आहेत, त्याच्यानंतर प्रफुल्ल सावंत, असे अनेक दिग्गज कलावंत या सिनेमामध्ये काम करतात आहेत. विनीत शर्मा आहेत. म्हणजे हिंदी, मराठी आणि नागपूरचे काही सिनियर कलावंत आणि नागपूरचे खूप सारे ज्युनियर आर्टिस्ट घेऊन आम्ही या सिनेमाला हे केलेलं आहे. विशेषतः म्हणजे आम्ही हा जो सिनेमा शूट केला आहे ते संपूर्ण सिनेमा पंच्याऐंशी टक्के सिनेमा हा आम्ही विदर्भाच्या धर्तीवर म्हणजे सिंदखेड राजाला केलेला आहे. अबिता फिल्म्स प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आमची जी आहे त्यांनी स्वतःची फिल्म सिटी तिकडे उभारलेली आहे. त्या सगळ्या सेटवर ही फिल्म शूट करण्यात आली. पहिल्या वेळेस विदर्भामध्ये फिल्म सिटी हा कन्सेप्ट आम्ही ठेवलेला आहे आणि पंधरा एकरमध्ये तो संपूर्ण सेट आम्ही उभारलेला होता आणि त्या सेटवर आम्ही संपूर्ण फिल्मचा शूटिंग केलेला आहे. आणि काही जे शूट आमचा आठ दहा दिवसाचा जे शूट होता तो आम्ही नागपूरला केलेला आहे आणि आज नागपूरच्या शूटिंगचा शेवटचा दिवस आहे. त्याच्यामुळे विदर्भाच्या धर्तीवरच संपूर्ण ती फिल्म शूट झालेली आहे. फक्त जी आमची सिंदखेड राजाला जी आमची स्वतःची आम्ही फिल्म सिटी उभारलेली आहे, जिजाऊ फिल्म सिटी त्याचं नाव आहे, त्या फिल्म सिटीमध्ये आम्ही संपूर्ण फिल्म शूट केलेली आहे.
नाही, खरंच हे ऐकून छान वाटलं की एक फिल्म सिटी छोटासा भाग म्हणा किंवा काही तो निर्माण झालेला आहे. फार आनंदाची गोष्ट आहे. या त्यातल्या त्यात तुमचे चित्रपटाचे विषय म्हटलं तर हे फार वेगळे आणि आपल्या घटना घडलेल्या आहेत त्या ऐतिहासिक किंवा शोषित झालेल्या अशा लोकांचा सिनेमा तुम्ही दरवेळेस समोर आणतात आणि त्यातल्या त्यात एक तुमचा चांगला सिनेमा येणार आहे तो महापरिनिर्वाण, त्याबद्दल दोन शब्द.
महापरिनिर्वाण हा सिनेमा बाबासाहेबांच्या निर्वाणाच्या त्या यात्रेवर आहे. त्या यात्रेला ज्या व्यक्तींनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केलेला होता, ज्यांनी त्या आपल्या कॅमेऱ्यातून आज आम्हाला त्या यात्रेचे दर्शन होतात, त्या यात्रेच्या जो पूर्ण सफर आहे, त्या यात्रेचा जो सफर आहे त्याच्यावरती फिल्म बेस आहे. नामदेव वटकर जे आहेत त्यांनी तो संपूर्ण चित्रीकरण केलेला होता त्यावेळेस. त्यावेळेस ते फिल्म मेकिंग फार महागडी होती आणि त्या विपरीत परिस्थितीमध्ये कमी वेळाच्या आत त्यांनी ते सगळं शूट केलं. जे आज आम्ही ओरिजिनल त्याचा फुटेज बघतो यूट्यूबवर किंवा सगळीकडे, तर तो जो फुटेज ज्यांनी शूट केला तो नामदेव वटकर, तर त्याच्या संपूर्ण जीवनचरित्रावर आधारित ती फिल्म आहे. पण ती बायोपिक नसून ती त्या जर्नीचं एक कथन करते, त्या जर्नी विषय सांगते. कारण बाबासाहेबांचं अंतिम यात्रेचा आम्ही काही दर्शन नाही करू शकलो, आमची पिढी काही ते दर्शन नाही करू शकली, पण आम्ही त्या सिनेमाच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या अंतिम दर्शनाचे दर्शन लोकांना घडवणार आहोत.
नाही, नक्कीच मी म्हटल्याप्रमाणे तुमचे विषय उत्तमच असतात आणि नागपूरकरांनाही पण तुम्ही संधी देत असतात. अशीच संधी नेहमी देत राहो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या चित्रपटाकरता.
Thank you, thank you, thank you. नाही नाही, हा काढ ना बाहेर खालचा.